पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार समाधान आवताडे आता अंतिम टप्प्यात निर्णायक मतं घेत असल्याचे चित्र समोर आहे. त्यांचा विजय निश्चित असून जवळपास साडेआठ ते दहा हजार मतांनी ते विजय संपादन करतील असे म्हटले जात आहे. राज्यात जनतेने महायुतीस मोठा कौल दिला असून महायुतीच्या जवळपास दोनशे बत्तीस जागा येतील असे चित्र आहे. त्यामुळे पंढरपुरात आमदार समाधान आवताडे यांच्या विजयानंतर समर्थकांकडून जोरदार जल्लोष केला जात असून शहरात मतमोजणी केंद्राच्या परिसरात तसेच शहरातील प्रमुख चौक गल्लीबोळात महायुतीचे समर्थक मोठा जल्लोष करताना दिसून येत आहेत. परिचारक समर्थक यांचे मोठे पाठबळ तर महायुती सरकारच्या काळात या मतदारसंघातील मिळालेला निधी यामुळे जनता समाधानी होती हेच यातून दिसून येत आहे. आपण बघितलं तर सर्वत्र या ठिकाणी जवळपास हजारो कार्यकर्ते हे आमदार समाधान आवताडे यांचे जल्लोष करताना दिसून येत आहेत. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
फेरी अखेरची मतमोजणीची आकडेवारी पुढील प्रमाणे आहे.
आमदार साहेब,
आवताडे समाधान महादेव एक लाख बारा हजार
खूण दाखवा की आमदार साहेब.
दत्ता वाडेकर पाचशे.